आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळे बाजार समितीच्या चेअरमनपदी यशवंत खैरनार तर व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब देवराम पाटील यांची बिनविरोध निवड. नवनियुक्त पदाधिकाऱ्यांचा माजी आमदार कुणाल पाटील यांनी सत्कार करून अभिनंदन केले. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीवर माजी आमदार कुणाल पाटील यांचे निर्विवाद वर्चस्व आहे. बाजीराव पाटील आणि माजी योगेश पाटील यांचा नियोजित कार्यकाळ संपल्याने त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. त्या अनुषंगाने चौदा जूनला बाजार समितीच्या सभागृहात संचालक मंडळाची बैठक झाली. यावेळी बैठकीत निवडणूक निर्णय अधिकारी मनोज चौधरी यांनी चेअरमन म्हणून यशवंत दामू खैरनार राहणार विंचूर व व्हाईस चेअरमनपदी नानासाहेब देवराम पाटील बुरझड यांची बिनविरोध निवड झाल्याची घोषणा केली. त्यानंतर माजी आमदार कुणाल पाटील यांनी नवनियुक्त चेअरमन आणि व्हाईस चेअरमन यांचा सत्कार करून त्यांचे अभिनंदन केले. धुळे बाजार समितीत आतापर्यंत ज्या पद्धतीने शिस्तीत व उत्कृष्ट कामकाज सुरू होते तीच कार्यपद्धती कायम ठेवत शेतकरी हिताचे निर्णय घेतले जातील. माजी आमदार कुणाल बाबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली बाजार समितीच्या नावलौकिकात वाढ करण्याचे प्रयत्न सर्व संचालक आणि कर्मचारी, हमाल, मापाडी, व्यापारी, शेतकऱ्यांच्या सहकार्याने केले जातील. माझे वय सत्तर वर्ष असल्याने ही माझी शेवटची निवडणूक आहे. यापुढे मी निवडणूक लढवणार नाही, मात्र कुणाल बाबांची साथ आयुष्यभर सोडणार नाही, असे चेअरमन यशवंत खैरनार यांनी सांगितले. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आज आमचे माजी चेअरमन बाजीराव नाना यांनी राजीनामा दिल्यामुळे तसेच व्हाईस चेअरमन योगेश आप्पा या दोघांनी दोन वर्षाचा कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर राजीनामा दिल्यामुळे आज आमची मी चेअरमन पदासाठी आणि एन डी नानाची व्हाईस चेअरमन पदासाठी आज या ठिकाणी निवड करण्यात आली. हे सर्व कुणाल बाबांचं श्रेय आहे. कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली जव्हार गटाचं पूर्ण पॅनल या मार्केटमध्ये आहे आणि आतापर्यंत मार्केटमध्ये जे काम चाललं तसंच काम यापुढे देखील चालू राहील. सर्व संचालक मंडळ, हमाल मापाडी, व्यापारी, शेतकरी या सगळ्यांची समन्वय साधून सगळ्यांना चांगल्यात चांगला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि मार्केटमध्ये उत्पन्न वाढीसाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे आम्ही करून कुणाल बाबा आणि त्यांच्या जव्हार ग्रुपच्या पाठीमागे जास्तीत जास्त ताकद वाढवण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करू. आणि आज ही माझी जवळजवळ वय सत्तर आहे, ही माझी जवळजवळ शेवटची निवडणूक आहे. यापुढे मी पूर्ण आयुष्यभर कुणाल बाबांच्या नेतृत्वाखाली काम करणार आहे. आणि
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.